केरळमध्ये पुरुषांचा कार्डबोर्ड प्रोटेस्ट का? केरळच्या बसमध्ये सध्या दिसणारी ही दृश्य अशी विचित्र वाटतात, पण नीट पाहिलं तर लक्षात येतं की हा विनोद नाही, ही भीती आहे. पुरुष प्रवासी हातात कार्डबोर्डच्या पेट्या समोर ठेवून प्रवास करतात. कुठे त्यावर mens commission असं शब्द लिहिलेले आहेत. हा प्रकार अचानक सुरू झालेला नाही, यामागे एक धक्का देणारी घटना आहे. 18 जानेवारी 2026 रोजी कोझिकोडमधील 42 वर्षाचे दीपक यू यांनी आत्महत्या केली आणि त्यानंतर ही भीती संपूर्ण राज्यात पसरली. दीपक यांच्यावर एका महिलेनं छेडछाडीचा आरोप केला होता. त्यांचा व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर टाकण्यात आला आणि काही तासातच दीपक दोषी ठरवले गेले. पण जेव्हा पोलीस तपासात समोर आलं की आरोप खोटा होता, त्याला कोणताही आधार नव्हता, तोपर्यंत मात्र दीपक आयुष्य संपून गेले होते. आणि आता त्या महिलेवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या एका घटनेनं अनेक पुरुषांच्या मनात एकच भीती निर्माण केली आहे. आज तुमच्यावर आरोप झाला तर सत्य काय आहे हे पाहण्याआधीच तुमचं आयुष्य संपवून टाकलं जाऊ शकतं. म्हणूनच आज बसमध्ये पुरुष कार्डबोर्ड उभे करून उभे राहतात, कारण त्यांना स्पर्शाची नाही तर रेकॉर्ड होण्याची, चुकीचा अर्थ काढला जाण्याची आणि सोशल मीडियावर क्षणात संपवले जाण्याची भीती वाटते. हे व्हिडिओ आता इंस्टाग्राम, एक्स आणि टीव्हीवर सर्वत्र दिसतात आणि समाजाला एक अस्वस्थ प्रश्न विचारतायत. जेव्हा आरोप हाच निर्णय बनतो आणि चौकशी नंतर होते, तेव्हा सामान्य माणूस सुरक्षित कसा राहणार? आज हे कार्डबोर्ड फक्त कागद नाहीत, ते एका अशा व्यवस्थेचे चित्र दाखवतात जिथे न्याय मिळण्याआधीच निकाल दिला जातो. आणि म्हणूनच आज केरळच्या बसमध्ये दिसणारी ही दृश्य एक ट्रेंड नाही तर एक मोठा इशारा आहे, सिस्टीम फेल होत असल्याचा इशारा.